दिवसाच्या वेळी दरीमधून डोंगर माथ्याकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? दिवसाच्या वेळी दरीमधून डोंगर माथ्याकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? पर्याय ए डोंगरी वारे, बी खारे वारे, सी दरीय वारे आणि डी मोसमी वारे. आणि बरोबर पर्याय आहे सी दरीय वारे. रात्रीच्या वेळी डोंगर माथ्याकडून दरीच्या खोल दिशेकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? पर्याय आहेत पर्याय ए मतलई वारे, बी खारे वारे, सी डोंगरी वारे आणि डी मोसमी वारे. आणि बरोबर पर्याय सी डोंगरी वारे. ऋतुमानानुसार दिशा बदलणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? ऋतुमानानुसार दिशा बदलणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? पर्याय आहे पर्याय ए मतलई वारे, बी मोसमी वारे, सी डोंगरी वारे आणि डी ध्रुवीय वारे. आणि बरोबर पर्याय आहे बी मोसमी वारे. समुद्रात बुडालेल्या खंडाच्या भागास काय म्हणतात? समुद्रात बुडालेल्या खंडाच्या भागास काय म्हणतात? पर्याय ए भूखंड मंच, बी खंडांत उतार, सी सागरी गर्ता आणि डी भूमध्य समुद्र. आणि बरोबर पर्याय आहे ए भूखंड मंच. सागर तळावरील अतिखोल भूभागास काय म्हणतात? सागर तळावरील अतिखोल भूभागास काय म्हणतात? पर्याय ए भूखंड मंच, बी सागरी गर्ता, सी खंडांत उतार आणि डी भूमध्य समुद्र. आणि बरोबर पर्याय आहे बी सागरी गर्ता. अमेरिकेचा शोध कोणत्या वर्षी लागला? अमेरिकेचा शोध कोणत्या वर्षी लागला? पर्याय आहेत पर्याय ए चौदाशे ब्याण्णव, बी चौदाशे पंच्याण्णव, सी चौदाशे सत्त्याण्णव आणि डी चौदाशे नव्याण्णव.
आणि बरोबर पर्याय आहे ए चौदाशे ब्याण्णव. भारताकडे येणाऱ्या जलमार्गाचा शोध केव्हा लागला? भारताकडे येणाऱ्या जलमार्गाचा शोध केव्हा लागला? पर्याय ए चौदाशे नव्वद, बी चौदाशे त्र्याण्णव, सी चौदाशे अठ्ठ्याण्णव आणि डी पंधराशे दोन. आणि बरोबर पर्याय सी चौदाशे अठ्ठ्याण्णव. प्लासीची लढाई केव्हा झाली? प्लासीची लढाई केव्हा झाली? पर्याय आहेत पर्याय ए सतराशे सत्तेचाळीस, बी सतराशे सदोतीस, सी सतराशे सदुसष्ट आणि डी सतराशे सत्तावन्न. आणि बरोबर पर्याय आहे डी सतराशे सत्तावन्न.